नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live one हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद तळेगाव दाभाडे मावळ शाखेच्या वतीने मावळ तालुक्यासाठी पैलवान मोहन महादेव काकडे यांच्या स्मरणार्थ ज्येष्ठ साहित्यिक गो.नी.दांडेकर करंडक आंतरशालेय बालनाट्य स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. या स्पर्धा पहिली ते चौथी प्राथमिक गट आणि पाचवी ते दहावी माध्यमिक गट अशा दोन विभागात होणार असून प्राथमिक विभागाच्या स्पर्धा अकरा फेब्रुवारी रोजी आणि माध्यमिक विभागाच्या स्पर्धा बारा फेब्रुवारी रोजी सकाळी नऊ ते सायंकाळी सहा या वेळेत श्रीरंग कलानिकेतन सभागृह, वनश्री नगर, तळेगाव दाभाडे येथे होणार आहे. तसेच या स्पर्धांचा पारितोषिक वितरण समारंभ बारा फेब्रुवारी रोजी सायंकाळी साडेसहा वाजता होईल. या स्पर्धांसाठी आकर्षक पारितोषिके ठेवण्यात आले. या स्पर्धेचे अर्ज अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद तळेगाव दाभाडे मावळ शाखेचे कार्यालय, Shubham complex, Chakan road, Talegaon station येथे मिळतील. अर्ज स्वीकारण्याची अंतिम तारीख एकतीस जानेवारी ही आहे. मावळ तालुक्यातील सर्व शाळांनी या स्पर्धेत सहभाग घेण्याचे आवाहन स्पर्धा प्रमुख नयनाताई डोळस नव्याण्णव एकवीस अडोतीस त्र्याहत्तर शून्य सात, भगवान शिंदे अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर चोपन्न एकावन्न आणि अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद तळेगाव दाभाडे मावळ शाखेचे अध्यक्ष सुरेश धोत्रे यांनी केले आहे.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live one news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.